बॉट टू यू बाय एनबीसी बेअरिंग भारताची पहिली बेअरिंग उत्पादक आणि पहिल्या दिवसापासून का काम स्पष्ट भूमिका ठरली आहे ही मालवण नगर परिषदेची निवडणूक की आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढवतो आहे उद्या आमच्या विचाराचा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा या मालवण शहराचा विकास आम्ही कसे करणार आहोत कुठल्या कुठल्या विषयावर आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत अठरा प्रकारच्या नागरी सुविधा असले सामान्य मालोटकरांना अधिकार आहे तो आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कसं उपलब्ध करून देणार आहोत आज विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही मतदारांना भेटत आहोत मतदारांना संवाद करत आहोत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आमच्या नगर अध्यक्षा नगराध्यक्ष उमेदवार आणि आमच्या सर्वच उमेदवारांना भेटत आहे राजकीय दृष्टिकोनातून त्याच्यामुळे माझ्या मनात काही प्रश्न उपस्थित झालेले आहे आणि म्हणून मी ही पत्रकार परिषद बोलवली आहे माजी आमदार वैभव नाईक मला या निमित्ताने प्रश्न विचारायचे मालवण मध्ये मालवण शहरामध्ये पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत हे वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात ज्याला तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणी विरोधी मतदार ह्याचाही असाच तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकता तर त्या मतदारांना माझी आमदार वैभव नाही का फसवताय हा प्रश्न ह्या निमित्ताने त्याला मला त्यांना विचारायचा आहे इथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे कसं कंकरीत असतात तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेच्या ती युती आहे ज्याला आपण शिंदे सेना म्हणतो पण मालवण मध्ये दुसऱ्याच्या विरोधात लढताय एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागताय उत्तर माझी आमदार वैभव नायकांनी दिलं पाहिजे ते गप्प कशाला आहे तुम्हाला अगर कणकोली मध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला लागते ला आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता बरोबर पण एकत्र येता मग मालवण शहरामध्ये मतदार ह्याबद्दल काय विचार करावा जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का ते तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण मालवण मध्ये चालत नाही मालवण आणि कणकोलीमध्ये अंतर केवढ आहे तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करता येऊ पण ह्या मालवण मध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी वेग मतं मा, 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 मागायला लागतात याच उत्तर मौली बाबा झालेले माझे आमदार वैभव रायकांनी दिलं पाहिजे म्हणजे तुम्ही तुमच्या पारंपरिक असलेले जे निष्ठेनी तुम्हाला वर्षानुवर्ष ठाकरे जनतेला लोकसभेमध्ये मतदान केलं विधानसभेला मतदान केलं त्या मतदानाला तुम्ही नेमकं का फसवता याच उत्तर माझी आमदार वैभव नायकांनी द्यायला ना द्यायलाच लागेल असं माझं म्हणणं आहे भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला अभिमान आहे आम्ही आमच्या मतदारांना कधीच फसवत नाही विकास आणि राष्ट्रत्व ह्याच्यावर हो। आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही आमचे जिथे जिथे नगराध्यक्षांचे उमेदवार आहेत तिथे आम्ही भारतीय जनता पक्षाच्याच नावाने कमळ ह्या चिन्हाच्याच नावाने आमचे चारही नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सगळे नगरसेवकचे उमेदवार लढतायत मत मागतायत आशीर्वाद मागतायत सेवा करण्याची संधी मागताय विकास करण्याची संधी मागतायत पण अशा पद्धतीची मॅच फिक्सिंग कधी करत नाही म्हणजे तिथे फक्त भाजपचा विरोध म्हणून सगळं एकत्र यायचं पण मालवण मध्ये शिंदे सेना आणि ठाकरे सेना पद्धतीच्या मागायचं बद्दल अशा पद्धतीच्या मॅसिद्ध माजी आमदार वैभव नायकांनी आपली भूमिका स्पष्ट करावी कारण की अशा पद्धतीच्या मतदार अशा पद्धतीच्या हक्काच्या पारंपरिक मतदारांना फसवण्याची भूमिका अगर तुम्ही घेत असाल मौनी बाबा म्हणून गप्प वसत असाल तर मला विश्वास आहे येणाऱ्या दोन तारखेला मालवण शहरातले जे शून्य मतदार आहेत ते निश्चितपणे तरी विचार करतील एवढंच ह्या निमित्ताने मला सांगायचं युती बाबत विपक्ष पत्रकार परिषद घेतल्यानंतर की युती करायला शिंदेसेना तयार होती परंतु तुमचं भाजपकडून तसा प्रस्ताव आला नाही आम्ही तडजोडीला तयार होतो आम्ही त्याही दिवशी तुम्हाला बोलतो आज परत परत बोलतो करून आम्ही कार्यकर्ता तुम्हाला देतो कारण का युती संदर्भाचे प्रस्ताव निर्णय हे वरिष्ठ पातळीवर होतात प्रदेश अध्यक्ष मुख्यमंत्री साहेब त्यांचे प्रमुख नेते असे मिळून ते, ते निर्णय घेतात आम्ही सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले उमेदवारांचे मग काही बैठका पण झाल्या कार्यकर्त्यांच्या शहर पातळीवर मा मग मानवडमध्ये बैठक झाली सावंतवाडी मध्ये झाली बेंगुर्ल्या दा मध्ये झाली कणकवले मध्ये झाली आणि जे काय त्यांचं म्हणणं होतं तसं ना तसं आमच्या जिल्हाध्यक्षांचे माध्यम असून आम्ही प्रदेश कार्यालयावर पाठवणार काय निर्णय घ्यायचा आहे ते प्रदेश कार्यालयाने आम्हाला जसं ठरवतील त्या पद्धतीने आम्ही काम करू शकतो म्हणून या जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचे वक्तव्य करण्यापेक्षा आपण वरिष्ठ पार्टीवर योग्य वेळी बोलला असतात चर्चा झाली असती तर तो निर्णय आम्ही लोकांना करला असतात

आणि मतदार, मतदार उमेदवार कसे आहेत कुठल्या पक्षाचे प्रधानमंत्री आहेत कुठल्या पक्षाचे मुख्यमंत्री मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे बंदर मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे खासदार सन्मान्य राणे साहेब आहेत आज किपा मॅडम आमच्या नगरपेक्षेचे उमेदवार आहेत त्यांचं सामाजिक काम लोकांचे असलेले जनसंपर्क असलेली त्यांची दूरदृष्टी आज प्रत्येकाकडे गेल्यानंतर माझ्या घरातली मुलगी मुलगी असल्याप्रमाणे त्यांच्याबरोबर जे नाकं जे आपल्याकडे हे बघितल्यानंतर मतदार दोन तारखेला निर्णय घेणार आहेत तुम्ही आमच्या सिंधुदुर्गच्या मतदारांना असं कमी लेखू नका केसं फार शून्य आहेत त्यांना माहिती आहे निर्णय काय घ्यायचाय आणि कधी कुठला निर्णय आमच्या मतदारांना चांगल्या पद्धतीने माहिती त्यांनी नगरपालिकेचे आरोप केलाय की त्यांना जास्त माहिती आहे म्हणून त्यांनी माहिती कधीतरी आम्हाला द्यावी निधी जनतेचा जनतेचा असतो जनतेचा अधिकार त्या निधीवर असतो पायी पायी खर्च करणं हे ज्या त्या प्रशासनाचा प्रशासनाची जबाबदारी असते म्हणून अशा पद्धतीची कुठली माहिती असेल तर त्यांनी राजकारणाला बाजूला ठेवून जिल्हा प्रशासन म्हणून जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून अगर माझ्याकडे गेला तर मी तुम्हाला विश्वास देतो पायी पायी खत करण्याची जबाबदारी आमची असेल म्हणून तर आम्ही बोलतोय की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि आमचे सगळे नगरसेवक निवडून द्या कारण का अशा पद्धतीची कुठली चूक अशा पद्धतीची कुठली निधी अखंचित राहतात नये यासाठीच आम्हाला शिरपायचा त्या गोष्टीवर बसवायचे यासाठीच आमचे वीस वीस नगरसेवक तिथे बसवायचे जेणेकरून अशा पद्धतीचे कोणी तक्रार भविष्यामध्ये करता कामा नाही तरी सुद्धा तो विकास शहराकडे मंजूर त्यानंतर रस्ता करण्याचा प्रश्न आहे पार्किंगचा प्रश्न आहे मोकाट गुरे कुत्रे यांचा प्रश्न आहे असे विविध प्रश्न आहेत आपण काय सांगू शकतो प्रश्न सोडवण्यासाठी योग्य मालवण शहर हे विकासाच्या दृष्टीकोनातून आदरणीय राणे साहेबांनी एक पर्यटनाचा मॉर्डर म्हणून जेव्हा आम्ही देवगड शहराचा देवगड तालुक्याचा विकासाचा तो विचार करतो देवगड शहराच्या विकासाचा मॉडेल आम्ही तयार करतो तेव्हा त्याचा आधार आम्ही मालवण शहरातून घेतो सन्मान्य राणे साहेबांनी या पद्धतीने इथे विविध पर्यटनाचे प्रकल्प आणले पर्यटनाच्या माध्यमातून मालवणाला मालवण शहराला पर्यटनाच्या नकाशावर अतिशय वर्तपर्यंत पोहोचवलो त्याच्यात दुसरा टप्पा म्हणून आम्हाला इथे काम करायचं आणि इथे रस्त्याचा असो पाण्याचा प्रश्न असो विहारी गटावर असो इथे ड्रेनेजचा प्रश्न असो विविध पर्यटनाचे प्रकल्प असो हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेची जोड देऊन सत्तेची ताकद आम्ही अगर आम्ही त्याच्या मागे उभी हो केली तर आम्हाला विश्वास आहे तुम्हाला पुढची पाच वर्षानंतर जेव्हा असंच आम्ही निवडणुकीसाठी आम्ही उभे राहू तेव्हा तुम्हाला हे कुठलेच प्रश्न असा विचारायचं वाटणार नाही असा मला ठाम विश्वास आहे महत्वाचा प्रश्न असा आहे की आपण बंदर विकास मंत्री आहात मत्स्य विकास मंत्री आहात आणि किनारपट्टी जी आहे समुद्र जो आहे विरोधकांकडून आरोप केला जातो की प्रशासन मच्छी मारी परप्रांगीयांची बंद झालेली नाही काय सांगू तुम्ही गेल्या अकरा महिन्यामध्ये झालेल्या कारवायाची जर माहिती घ्या ज्येष्ठ पत्रकार विरोधकांकडून काम तेच आहे विरोधकांनी अगर आरोप नाही केला तर त्याला तुम्ही विरोधक म्हणणार का तुम्ही बोला ते तुम्हाला मॅनेज झालेले आहे विरोधकांना त्याचं काम करायलाच लागत पण तुम्ही <laughs> एक ज्येष्ठ पत्रकार आहात मत्स्य खात्याच्या कार्यालयामध्ये जा आणि किती किती का, आपण कारवाया गेल्या अकरा महिन्यामध्ये तुम्ही मत्स्य व्यवसाय मंत्री झाल्यानंतर ह्याची माहिती घ्या अलीच मलपेची हे कोर्ट आपण पकडली त्याच्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्याचा फायदा झालेला आहे आपण कुठलाही पद्धती अवैध मच्छीमारी त्याच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्रास होईल अशी कुठली भूमिका आम्ही घ्यायला देत नाही म्हणून अकरा महिने आपण ड्रोनची सुरक्षा वाढवली आपण गस्ती नौका आणतोय त्या पण स्टीलच्या ते आता आपण आचारसंहिता झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हातून मी उद्घाटन करणार आहे आणि किनारपट्टीवर आपल्या त्या गस्ती नौका स्टीलच्या तुम्हाला दिसतील आता असलेल्या लाकडी बोटीतून लहान मुलाला पण बघू शकणार नाही एवढा त्या वडतुरीत आलेल्या आहे आपण आधुनिक आणि मागवलेला आहे आणि त्या सेवा कळेल की किती फरक झालेला आहे <coughs> किती आम्ही आज आपल्या किनारपट्टीवर आलेल्या कुठल्याही व्यक्तीला जो चुकीच्या पद्धतीने अगर आपल्याकडे आला तर त्याला माहिती आहे की परत जाण्याचे दरवाजे त्याचे बंद असतात आम्ही तडजोड कुठल्याही अधिकाऱ्याला घेऊ करायला देत नाही अहो ह्याच मच्छीमारांना साठी आंदोलन करणारा हात नितेश राणे होता माझ्यावर केस बांगड्या बांगड्यापैकी हाच नितेश राणे होता निते मी केसेस घेतले आहेत आमच्या मध्ये असलेले लोक माझ्या आजूबाजूला बसलेले आहेत समोर आहोत सर आम्ही आहोत सर आम्ही आहोत आवाज येत आहे मला तुम्ही सांगू नका की आम्ही कस कारवाई करणार जेव्हा मंत्री नव्हतो तेव्हाही भूमिका घेतली आता माझ्या वरिष्ठांच्या मत्स्य खात्याचा मंत्री झाल्यामुळे मी काय कोणाला मच्छीमारांना त्रास द्यायला देणार नाही महायुती सरकारने एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला होता शेरे धमकी बाबत समुद्रीात त्याविषयी पुढे काय झालं आपण काय त्या बाबतीमध्ये माहिती तुम्हाला पूर्ण माहिती घेऊन त्याच्याबद्दल पत्रकार परिषद मला घ्यायला लागेल त्याला इन डिटेल तुम्हाला लागेल पण अतिशय सकारात्मक पद्धतीने आमचं महायुती सरकार जमिनीवर मच्छीमारांच्या झोपड्या घर आहेत त्या सगळ्यांना नियमित करण्याची भूमिका हे आमच्या महायुतीने केंद्र सरकारची आहे आम्ही स्पष्ट सांगितलेलं कोणालाही बेघर कोणालाही त्यांच्या घरात तू न काढता ते घराच्या त्यांच्यावर सतत टांगती तलवार असते कधी ना कधी नोटीस येते आणि मग त्यांना घर खाली सतत भीतीच्या वातावरणा ते सगळं मच्छिमार असतात म्हणून त्यांना भविष्यामध्ये त्यांना तिथे हक्काची घर नियमित पद्धतीने कसं करू शकतो त्या दृष्टीकोनातून आमचं काम सुरू आहे ब्रॉड टीवबीसी बेअरिंग भारताची पहिली बेअरिंग उत्पादक हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव